अण्णाचा पॅम्पलेटवर त्यांनी तुतारीचं चिन्ह लावून ते तुतारीचे पॅम्पलेट त्यांनी वाटले. आम्ही फक्त आमच्या अण्णासाठी काम करणार आहे. चर्चा काय असू द्या, आम्हाला आमच्या इथून अण्णाला परत यावेळेस विजय करायचा आहे. कारण
जय भारत, जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे आणि आम्ही आता पिंपरी पिंपरी मतदारसंघातील जो मागासवर्गीयांसाठी राखीव मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील दोन वेळा आमदार राहिलेले अण्णा बनसोडे यांचे खंबीर समर्थक माजी नगरसेवक हमीद नवाब शेख हे आमच्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की मतदारांनी अण्णा बनसोडे यांना मत द्या म्हणून मतदारांकडे जात आहेत, त्यांना कशा प्रतिसाद प्रतिसाद मिळतो, काय मिळतोय, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. शेखजी, आपण अण्णा बनसोडे यांच्या प्रचारासाठी मतदारांकडे जाता की त्यांना मत द्या म्हणून, तर मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
का अनुभव म्हणजे अण्णांनी कायमस्वरूपी सर्वांसाठी काम करत आलेले. कुठलाही गोरगरीब कुठलाही माणूस अण्णाकडे येऊ द्या, तो खाली हात जात नाही. अण्णा त्यांचे पूर्ण काम केल्याशिवाय त्यांना खाली हात पाठवत नाही, कुणी असू द्या. आता मी लॉकडाऊनमध्ये बऱ्यापैकी आमच्या इथं प्रॉब्लेम होते. पिंपरी चौकात कमीत कमी दीड ते दोन हजार लोकांना मी रोज जेवण चारत होतो, सकाळ संध्याकाळ. अण्णांनी मला सगळं म्हणजे अन्नधान्याचा सगळा बंदोबस्त करून दिला होता.
आता काही लोकांचं म्हणणं असं आहे की अण्णा दोन टर्म आमदार राहिलेले आहेत, परंतु तिसऱ्यांदा ते लोकांपर्यंत पोहोचलेच नाहीत, अनेक मतदारांना ते माहीतच नाहीत, असं काही लोकांचं म्हणणं आहे. काय म्हणतात?
जे आमच्या अपोजिटमध्ये आहे ना ते हे म्हणतात फक्त अण्णा दुसरे सगळ्याकडे पोहोचले नाही. अण्णा सगळ्या जागेवर पोहोचलेले. अण्णाचं नाव आज तुम्ही कुठेही विचारा, अण्णाला प्रत्येक माणूस ओळखतो. पिंपरी विधानसभेमध्ये अण्णा बनसोडे हे नाव सगळ्या घराघरात आज लोकांमध्ये आहे. का आहे? त्या अण्णाने सगळ्या गरीबां लोकांचं काम केलेलं आहे. आज आमच्या मस्जिदचं झालं, दफनभूमीचं झालं, सर्व अण्णांनी पिंपरी विधानसभेमध्ये काम चांगलं केलेलं आहे.
अनेक समस्या आहेत म्हणतात लोक, लाईटची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे.
काय राहायची लाईटची समस्या आहे? दाखव ना समस्या काय आहे? आज मेट्रोचं काम आपलं थांबलं होतं आप ह्याला मोरवाडीपर्यंत, मोरवाडीच्या पुढे निगडीपर्यंत अण्णांनी पूर्ण त्याला केलेलं आहे. लाईटीचं काय पिंपरी चिंचवडमध्ये काय लाईटीचा प्रॉब्लेम आहे?
तुम्ही आता लोकांपर्यंत जाऊन लोकांना प्रचार करता अण्णांचा, तर कुठल्या मुद्द्यावर प्रचार करता तुम्ही, काय सांगता लोकांना?
कुठला मुद्दा सरकार आमचे पाहिजे. आता महिलांसाठी ते पंधराशे रुपये हे आता म्हणतात की आम्ही तीन हजार करू, याच्या पहिलं का नाही गेले तीन हजार रुपये?
पण अनेकांचा तुमच्यावर आरोप असा आहे ना की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे महिलांसाठी तुम्ही लाडकी बहीण वगैरे,
ते आमच्या अपोजमध्ये जे आहे ते बघा आरोप करतात. कुणी असा आरोप करत नाही. आरोप जे आमच्या अपोजमध्ये तेच आरोप करणार ना. आमचा जो सा
कामाची रूपरेषा तुमची कशी आहे?
आमचा जो समाज आहे, आता लोक म्हणतात आमचा समाज अण्णाला मतदान करणार नाही, हे मतदान अण्णाला शंभर टक्के करणार. आम्ही घड्याळ हे आमचं चिन्ह आहे, ह्या घड्याळीला बघून आमचे सगळे लोक अण्णाला मदत करणार आहे.
अशी चर्चा आहे की तुतारी आणि घड्याळ हे एकाच परिवारातले असल्यामुळे ताटात पडलं काय आणि वाटीत पडलं काय एकच आहे असं म्हणतात.
ते चर्चा आहे, आम्ही फक्त आमच्या अण्णासाठी काम करणार आहे. चर्चा काय असू द्या, आम्हाला आमच्या इथून अण्णाला परत यावेळेस विजय करायचा आहे, कारण की अण्णा प्रत्येक माणसापर्यंत जातात आणि अण्णाचं काम म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे, सांगायची गरजच नाही कोणाला. सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही हे बघितला की आमचं पॅम्पलेट, अण्णाचा पॅम्पलेटवर त्यांनी तुतारीचं चिन्ह लावून ते तुतारीचे पॅम्पलेट त्यांनी वाटले. त्यांना एवढी भीती झाली की त्यांना अण्णाची मदत लागते ते त्यांना पण कळून येत आहे. त्यांच्या पायाच्या खालची वाळू वाळू सटकलेली आहे आणि अण्णा तिसऱ्यांदा शंभर टक्के आमदार होणार आणि पिंपरी विधानसभेमध्ये लाल बत्ती येणार, ती त्यांना भीती आहे. त्याच्यामुळं ते अण्णाच्या बद्दल वाईट आणि चुकीचे माहिती पसरवायला लागल्यात, एवढं मी तुम्हाला सांगतो. पुन्हा अण्णा एक नंबरने निवडून येणार, अण्णाचा नंबर पण एकच आहे. आणि माझा पूर्ण परिवार, माझे मोठे बंधू अजीजभाई शेख हे स्वतः त्यांच्यासाठी रात्रंदिवस काम करतात. आमच्या सर्व जाती धर्माचे लोक अण्णासाठी काम करत आहे. ही अफवा आहे की हे मतदान नाही करणार ते मतदान, असं काय नाही. आमचा सर्व मुस्लिम समाज अण्णाला मतदान करणार आहे, कारण की अण्णा सर्वांसाठी धावपळ करणारे अण्णा आहे. आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये शंभर टक्के लाल दिवा आल्याशिवाय राहणार नाही, ही सर्वांना भीती आहे. त्याच्यामुळे आपल्या अण्णाबद्दल काहीतरी अफवा पसरवायचं काम करतात. तर माझी सर्वांना विनंती आहे, कुणीही अण्णाबद्दल कुणीही काय बोलत असेल तर कुणीही डोक्यात आणू नका. फक्त अण्णाचं एक नंबराचं बटन दाबून अण्णाला एक नंबरने आपल्याला निवडून आणायचं आहे, एवढीच तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो.
बस.